लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आज अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. हजारो लाखो महिलांना 1500 रुपये जो का डिसेंबरचा हप्ता आहे तो आलेला नाही. याचे मागचं मुख्य कारण महाराष्ट्राचे महिला आणि बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. त्यानुसार हजारो महिला या योजनेसाठी अपात्र झालेल्या आहेत, त्यांच्या जवळपास लिस्टच काढलेल्या आहेत. या लिस्टमध्ये तुमचं नाव येतंय का ते तुम्हाला बघायचं आहे. सोबतच नेमका अपात्र होण्यामागचे कारण कोणकोणते आहे ते सुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत. यासोबत तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये म्हणजेच तुम्ही वाट बघतायत, आता जानेवारी महिना लागला, डिसेंबरचा आम्हाला पैसे भेटले परंतु जानेवारीचे अजून भेटलेले नाही, तर ते कधीपर्यंत मिळू शकतात त्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला डिटेल माहिती सांगणार आहे. त्यामुळे महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ महत्त्वाचा असल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, तेव्हाच तुम्हाला अपडेट कळणार. आणि सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडकी बहीण योजना जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत या योजनेबद्दल नवीन नवीन अपडेट या येत राहणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला ते व्हिडिओ पाहायला लागणार आहे, कारण ते पैसे कधी येणार काय येणार याबद्दल संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला देत असतो. ठीक आहे, चला व्हिडिओला लाईक करा आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये एक फेमस योजना झालेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून लाखो कुटुंबांना फायदा झालेला आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळाला आहे. म्हणजेच या योजनेद्वारे जे काही महिन्याला तुम्हाला 1500 रुपये मिळतात, जर एका घरामध्ये 2 महिला असतील तर त्यांना जवळपास 3000 रुपये मिळत आहेत आणि आतापर्यंत जर आपण बघितलं 9000 रुपये वाटले गेलेत, परंतु याच्यामध्ये हजारो महिलांना पैसे आले नाही. चला याच्या मागचं कारण पटकन बघूया. तर बघा, अशा महिला की ज्या महिला महाराष्ट्रात राहत होत्या परंतु त्यांचं लग्न जर महाराष्ट्राच्या बाहेर झालं असेल किंवा त्याने परप्रांतीय म्हणजे पर महाराष्ट्राच्या बाहेर एखाद्या पुरुषाबरोबर लग्न केलं असेल आणि ते जर या योजनेचा फायदा घेत असेल तर त्यांना या योजनेचा फायदा मिळणार नाही. परंतु एखादी महिला जर बाहेरच्या राज्याची असेल आणि ते महिला जर आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन महाराष्ट्राच्या एखाद्या पुरुषाबरोबर लग्न केलं असेल आणि तिचं नाव जर रेशन कार्डमध्ये असेल, तिचा आधार कार्डचा ॲड्रेस हा महाराष्ट्राचा असेल तर त्या महिलांना पैसे मिळणार. महत्त्वाची अट. दुसरी महत्त्वाची अट, वार्षिक उत्पन्न. आपल्याला एक अट दिलेली आहे, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नको.
परंतु काही महिलांनी 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असून देखील फॉर्म भरून टाकला, त्यामुळे अशा महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. साधारणतः एखादी महिला जर प्रायव्हेट याच्यामध्ये काम करत असेल आणि त्या महिलेला जर 25,000 30,000 जर पगार असेल तर अशा महिलांना देखील पैसे मिळणार नाहीत लाडकी बहीण योजनाचे, कारण त्यांचा वार्षिक उत्पन्न हा जास्त होऊन जातो. समजलं? त्यामुळे तो एक प्रॉब्लेम आहे. त्यासाठी सुद्धा लाडकी बहीण योजना 25,000 रुपये पकडून चला, जर तुम्हाला प्रायव्हेटमध्ये जरी 25,000 मिळत असेल तरी देखील तुम्हाला या योजनेचा फायदा मिळणार नाहीये. लक्षात घ्या, ही महत्त्वाची अट आहे. वार्षिक उत्पन्न खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुमचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आतमध्ये असेल कुटुंबाचं तर तुम्हाला 100% लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील. ठीक आहे. आणखी काही महत्त्वाची अट दिलेली आहेत. तुमच्या घरामध्ये 2 पेक्षा जास्त महिला तुम्ही फॉर्म भरू शकत नाही, तरी सुद्धा काही ठिकाणी असं सुद्धा झालेलं आहे, काही महिलांनी ऑफलाईन देखील फॉर्म भरला आणि ऑनलाईन देखील फॉर्म भरला आहे. आता दोन्ही फॉर्म जर त्यांच्याकडे पोहोचले तर एक फॉर्म त्यांनी रिजेक्ट करणारच आणि एक फॉर्म अप्रूव्हल करणार आहे. त्यामुळे कदाचित तुम्हाला पैसे येण्यासाठी विलंब लागला असेल. त्यामुळे दोन दोन फॉर्म भरण्याची आवश्यकता नव्हती, एकच फॉर्म भरला असेल तरी तुम्हाला पैसे मिळणार जर तुम्ही वरील अटीमध्ये बसत असाल तर. आता पुढचं काय आपल्याला महत्त्वाचं दिलं होतं की लाडकी बहीण बहिणींना सगळ्या कुटुंबामध्ये 4 व्हीलर नसली पाहिजे, 2 व्हीलर असेल तर चालेल, पण 4 व्हीलरची अट त्यांनी टाकली होती. पण काही महिलांच्या कुटुंबामध्ये जर 4 व्हीलर असेल आणि त्यांनी जर अप्लाय केला असेल तर त्यांना देखील या लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. ही तर क्लिअर गोष्ट आहे. त्यामुळे जर तुमची 4 व्हीलर असेल तर तुम्हाला मिळणार नाही. हां, तुम्ही जर शेतकरी कुटुंबामध्ये असाल आणि तुमच्याकडे जर एखादा ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार. हे आपल्याला स्वतः आदिती तटकरे जे सध्याचं त्यांच्याकडे कारभार आहे, महिला आणि बाल विकास मंत्रालय आहे, त्यांनीच माहिती दिलेली आहे. त्यामुळे लाखो महिलांना पैसे मिळालेले नाहीत. काही काही महिलांनी काय केलं, एकापेक्षा 2, 3, 4, 5 अर्ज टाकून दिले की 5-5 अर्जांचे आम्हाला पैसे मिळतील. बदलापूरमध्ये एक किस्सा घडला होता, एका माणसाने 16 फॉर्म टाकले होते. मग अशा काही घटना घडल्या, त्यामुळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे काटेकोरपणे केलं जात आहे आणि त्यामध्ये ज्या काही त्रुटी आढळत आहेत त्यामुळे महिलांचे फॉर्म रिजेक्ट होत आहेत आणि याच्या पुढे पण तसंच चालू राहणार आहे. शिवाय त्यांनी आणखी काही महत्त्वाच्या अटी दिल्या होत्या. जर तुमच्या कुटुंबामध्ये सरकारकडून 1500 रुपयेपेक्षा जर जास्त पैसे तुम्हाला येत असेल एखाद्या योजनेमार्फत किंवा स्वतः महिलांना 1500 पेक्षा जर जास्त पैसे येत असेल तर अशा महिलांना देखील लाडकी बहीण योजनेचा फायदा घेता येणार नाही, हे आपल्याला स्पष्टपणे सांगितलं आहे.
अशा बऱ्याच अटी आहेत, जे अटीमध्ये जर तुम्ही बसत नसाल तर तुमचं काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्हाला पैसे येत राहणार आहे. ठीक आहे, आता महत्त्वाची गोष्ट करूया आपण. मकर संक्रांतीचा सण येतोय, त्या सणानिमित्त आपल्याला जानेवारीचा हप्ता मिळणार आहे का? आतापर्यंत महिलांना डिसेंबरपर्यंतचे 1500 रुपये वाटले गेले, 1500 रुपये मिळालेले आहेत, हजारो लाखो महिलांना मिळाले आहेत. आणखी एक महत्त्वाचं याच्यामध्ये, जर आत्ता जर कोणी नवीन रजिस्ट्रेशन करणार असेल, म्हणजेच नवीन जर फॉर्म भरायला सुरुवात होणारच आहे आणि जर नवीन महिला फॉर्म भरत असेल तर मागचे पैसे भेटणार का? तर नाही. ज्या दिवसापासून तुम्ही ॲप्लिकेशन करणार त्या महिन्यापासून तुम्हाला पैसे ते मिळत राहणार आहे. ठीक आहे, ही गोष्ट क्लिअर झाली. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे तुम्ही वाट बघतायत की सर 2100 रुपयाचा हप्ता आम्हाला कधीपर्यंत मिळणार? ॲक्च्युली तो मिळायला पाहिजे होता डिसेंबर महिन्यापासूनच, परंतु आता सरकारने काय केलंय, ती जे 2100 रुपयाची अट आपल्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी म्हटलं होतं की आमची सरकार बनू द्या, आम्ही तुम्हाला 1500च्या ऐवजी 2100 रुपये देऊ. आणि ते खरं म्हणजे जानेवारीपासून स्टार्टअप झालं पाहिजे होतं, परंतु या संदर्भात एक महत्त्वाचं, ज्यावेळेस आर्थिक वर्ष चालू होणार आणि त्या आर्थिक वर्षामध्ये तरतूद करण्यात येणार आहे आणि त्या तरतुदीनुसारच लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार आहेत. म्हणजे आपल्याला 2100 रुपयासाठी थोडे दिवस थांबावे लागतील, परंतु जानेवारी फेब्रुवारी या 2 महिन्याचे तुम्हाला 1500 रुपये प्रमाणे मिळतील. आणि आता मकर संक्रांतीचा सण आहे, त्याच्या अगोदरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होतील. कदाचित आज उद्यामध्ये देखील तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. तर ही होती लाडकी बहीण संदर्भातची आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला हे देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि जास्तीत जास्त आपला महिला ग्रुपमध्ये शेअर करा. शिवाय तुमचा जोही प्रश्न असेल, तुम्हाला काही प्रश्न पडला असेल लाडकी बहीण योजना संदर्भात, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा माझा नमस्कार.